महाड येथे सुषमा अंधारे यांच्या हेलिकॉप्टरला झाला अपघात महाड येथे बशीर चिचकर मैदानावर झाला अपघात सुषमा अंधारे यांना नेण्यासाठी आले होते हेलिकॉप्टर महाडेतून बारामतीला घेऊन जाण्यासाठी आले होते हेलिकॉप्टर हेलिकॉप्टरमध्ये सुषमा अंधारे नव्हत्या त्यामुळे कोणीही जखमी नाही मात्र हेलिकॉप्टरचे प्रचंड नुकसान सुदैनवाने सुषमा अंधारे या पोचण्या अगोदरच झाला अपघात अंधारे यांना नेण्यासाठी आले होते हेलिकॉप्टर उतरताना झाला अपघात महाडमध्ये एक प्रचारसभा होती ही प्रचारसभा सभा झाली त्यानंतर आम्ही रात्री उशिरापर्यंत पर्यंत खर तर रात्री पावणे दोन वाजता आमचे जिल्हा प्रमुख नवगुने यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला हा प्राणघातक हल्ला हा आमदार भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांच्या समर्थकांनी केला आणि त्या सगळ्या गोंधळाची स्थिती होती त्यानंतर सकाळी मला असं वाटलं की रात्रभर सगळे कार्यकर्ते जागलेले आहेत पोलीस स्टेशनमध्ये गेले आहेत त्यामुळे मी सकाळी काही फार कोणाला त्रास द्यायचा नाही असं ठरवलं आणि मी माझी एकटी माझे सहकारी घेऊन हेलिपॅडला आले होते साधारणतः पावणे नऊचं ते लँडिंग होतं आणि नऊ वाजताचं टेक ऑफ होतं परंतु नऊ दहापर्यंत कुठलीही मुवमेंट नाही असं लक्षात आल्यानंतर मी त्या कॉर्डिनेटरना फोन केला की अजून काहीच मुवमेंट नाही त्यांनी सांगितलं की एक दहा पंधरा मिनिटामध्ये ते लँडिंग होत आहे नऊ वीसला आम्हाला ती मुवमेंट जाणवली नऊ वीसला मुवमेंट झाल्यानंतर आम्ही गाडीतनं खाली उतरलो तीन चार चक्रावर मारल्या गेल्या आणि घिरट्या घालत अजून ते लँड का होत नाहीचा आम्ही विचार करत होतो इतक्यात अचानक ते असं गोल गोल फिरत खाली आलं बघता बघता तो धुळीचा लोट आणि मोठा आवाज झाला काय होतं हे आमच्या काही लक्षात आलं नाही म्हणजे नेमकं झालंय काय ही एवढा धुळीचा लोट आहे आणि एक दोन मिनिटानंतर माझे ड्रायव्हर मला सांगत होते की ताई हे फ्लाय जे हेलिकॉप्टर आहे हे क्रॅश झालेलं आहे म्हणून मग मी धावत हेलिकॉप्टरकडे जायचा प्रयत्न केला तेव्हा माझे सहकारी अडवत होते की ताई काही स्फोट झाला किंवा काही झालं तर आपण जाऊ नये जवळ म्हणून पण मला जरा कॅप्टनची काळजी वाटत होती की कॅप्टन सुखरूप आहेत की नाही पण आपल्या सगळ्यांची असीम कृपा आशीर्वाद की कॅप्टन सुखरूप होते त्यांचे जे असिस्टंट आहेत तेही सुखरूप होते आणि आम्ही सगळे माझ्यासोबत माझा लहान भाऊ विशाल गुट्टे हा प्रवास करत होता आणि आम्ही सगळे सुखरूप आहोत आम्ही महाडपालिकेकडून आमच्या सगळ्या परवानग्या घेतलेल्या होत्या आणि इथे आम्हाला काही ज्या गोष्टी जाणवायला हव्या होत्या खर तर आता सगळीकडे पालिकांवरती प्रशासन आहे त्यामुळे इथलं जे काम आहे ते त्या त्या, त्या लोकप्रतिनिधींनी अर्थात जे काही आमदार असतील किंवा या सगळ्या लोकांनी बघणं गरजेचं आहे परंतु इथे मार्किंग असेल किंवा काही पाणी मारणं असेल मैदानावर या सगळ्या गोष्टी दिसल्या नाही आम्हाला